जय भारत, जय संविधान. आज मी वडगाव नगरपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की येऊ घातलेल्या वडगाव नगरपंचायत इलेक्शनसाठी आदरणीय या वडगाव नगरीच्या नगरीचे माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांच्या मिसेस अबोलीताई ढोरे या नगराध्यक्षपदासाठी, त्याचप्रमाणे वडगाव नगरपंचायत नगरसेवक पदासाठी मी स्वतः अजय महेंद्र भवार प्रभाग क्रमांक सातमध्ये उभा आहे. आणि या उभा असल्या कारणाने मी या मा या वडगाव नगरीतील त्याचप्रमाणे माझ्या प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना या माध्यमातून आवाहन करतो की या प्रभागातील ज्या समस्या आहेत, मग त्याच्यामध्ये वॉटर, गटर आणि मीटर यांच्या ज्या प्रामुख्याने समस्या आहेत त्या जागेवरच आहे. त्यांना कुठेतरी चालना देण्यासाठी, त्या कुठेतरी पूर्ण होण्यासाठी आपल्याला सक्षम अशा नगरसेवकाची आवश्यकता आहे. मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की मी या सर्व समस्या दूर करण्यासाठी कटिबद्ध राहून ज्या ह्या समस्या कशा दूर होतील यासाठी प्रयत्न करेल आणि त्या पूर्ण करेल, हे देखील आश्वासन आपल्या सर्वांना देतो. मी आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की येत्या दोन तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून दोन्ही चिन्ह घड्याळ, अबोलीताई या नगराध्यक्षपदासाठी आणि मी नगरसेवक पदासाठी, दोघांच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोघांनाही, त्याचप्रमाणे वडगाव नगरपंचायतीतील सर्व सतराच्या सतरा नगरसेवक यांना देखील प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि आपल्या या विकासाला चालना द्यावी. मावळ तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार यांनी जी वडगावमध्येच नव्हे तर पूर्ण तालुक्यामध्ये जी विकासाची गंगा वाहत चाललेली आहे, तेच या गंगेला वाहत ठेवण्याचं काम कायम आमच्यासारखे जे छोटे कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत, हे पुढे नेण्याचं काम करतील. आणि आमदार सुनील शेळके यांना आम्ही त्यांच्यासोबत राहून जास्तीत जास्त तालुक्याचा विकास कसा होईल हा प्रयत्न करणार आहोत. सर्वांना पुन्हा एकदा विनम्र असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. सर्वांना जय भीम, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.